काऊन लढून राहिली होती ले बिंदू? आता बाई ताप आला इले, दवाई दिली तर मग थंड पाण्यानं अंग पुसून राहिली तर ते लढून राहिली. ताप आला अमाय, आताच तर सर्दी ताप आताच तर आलतं हो तिले. अजून दवाखान्यात घेऊन गेली, अजून तुझ्या माहेरी घेऊन गेली, तिथून आली, आता वरी साजरी राहिली न अजून आज अजून ताप काढला काही ना. काय माहित आता बाई काऊन तर पलटू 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 पलटूच येऊन राहिले इले. हो ना, काऊन बापा इले निरा तापच येऊन राहिला पलटू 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 पलटू. तो पाय बरं धैर्य कसा कडक आहे, मस्त हांडी भरून खाते आणि झोपते खेळते.
काहून ताप आला काय?
हो ना मोहनचे बाबा, पाय बरं आता पंधरा वीस दिवस नाही झाले तिले तापाहून उठली, आता अजून ताप आला म्हणते.
चल दवाखान्यात घेऊन चाल मग, ताप आला तर. आई मी चाललो दुकानात.
हो जाय जाय.
काहून काय झालं? परी काहून लढून राहिली?
ताप आला तिले.
दवाखान्यात घेऊन जा मग.
हो पाहतो, जाय तू दुकानात, आम्ही हाव आम्ही पाहतो आम्ही. जाय तू दुकान खोल जाय.
बरं ठीक आहे मग घेऊन जा जा तिला दवाखान्यात.
हो नेतो आम्ही, पाहतो आम्ही. त्याच त्या दवाखान्यात जावा का? आरामही नाही लागून राहिला ना त्या दवाखान्यात. दवाखाना बदलाव काय, दुसऱ्या दवाखान्यात चला.
चांगलं तर आहे तो दवाखाना. हा किती गर्दी राहते, काय होते, चांगला आहे दवाखाना तो. आता चांगली तिले आता खावा दुखती झाली तर चांगली खिचडी वरण आता पाणी गिनी चांगलं गट घट्ट घट्ट वरण गिरण चालत जाय तिले. नाही आई?
हो चारतो ना रे, मी बी तर चारतो. हा काय माहिती ना काऊन तर ताप ताप येऊन राहिला, वागून ना राहिलं बाई पोरीचं. बरोबर.
चला मग चालता काय दवाखान्यात तर?
आता हाव ना आम्ही, आता तुम्ही काय ले तुम्ही तुम्ही जा वावरात, मोहन आहे आणि मी बी जातो त्याच्या संग.
हा, ठीक आहे मग जा मग घेऊन जा दवाखान्यात, मी वावर पाहतो. मोहन जाय मग घेऊन जाय तिला दवाखान्यात घेऊन जाय, मी हाव मग तोपर्यंत वावरात. हं? हो बाबा ठीक आहे, तुम्ही थांबा वावरात, मी इले दवाखान्यातून घरी आलो तर मी वावरात येतो मग. ये ये आरामानं ये, काही हरकत नाही, ये आरामानं, हाव मी वावरात.
काय झालं? काहून काहून आणि परी काहून लढून राहिली एवढी? हा ताप आला हो माहिती ले, ताप आला. मग दवाई द्या ना बिंदू ताई दिले, लडू काहून देता तुम्ही? तर शिकल्या सवरल्या आहे ना, लेकराला लडू देता. दवाई द्या आणि थंड्या पाण्याचे कपडे ठेवा तिच्या अंगावर, बाद ताप उतरन. दिल्ली दवाई दिली तिले म्या, आणि थंड्या पाण्यानं पुसूनच राहिली होती तिले, तर ते लढून राहिली. थंड थंड लागत असेल ना तिले, तापावर थंड पाणी झुमते तर ते अजून अजून लढते. दवाखान्यात घेऊन जा मग. दवाखान्यात काय डॉक्टर अलग अलग दवाई देते ना, तर बातच ताप उतरते. बापू हे बापूजी म्हणतो हो भाऊजी घेऊन जा परीले दवाखान्यात, टाइम नको करा. नेतो ना ललिता, नेतो ना दवाखान्यात नेतो. अरे तू कुठं चालली वा ललिता? दुकानात दुकानात चालली ना मी आता बाई. आणि धैर्य झोपला आहे, तो उठला म्हणजे पाहिजे थोडं, पाहिजे थोडंसं. तुम्ही तुम्ही आहे ना घरी? नाही इकडे. काहून तुम्ही चालल्या काय तर? आता जाते ना बापूजी सोबत आणि आणते तिला दवाखान्यातून. तुमची काय गरज आहे? तुम्ही तुम्ही काय नाही जाता आता बाई? तुम्ही राहा ना घरी, मी दुकानावर जातो ना. नाही तू घरी थांब, मी मी जातो त्याच्या संग. तिला दवाखान्यातही नेतो आणि तिला आपल्या कुलदेवीच्या मंदिरात दर्शनाला घेऊन जातो. तिथं दर्शन घेईन ते जरासं प्रसाद गिसाद चढवून, काहून बा चिडचिड काहून इले पलटू पलटू येऊन राहिला, तिथून दर्शन घेऊन येऊन जातो. आम्ही चाललो जातो तिघे आणि तिथून येतो. तर टाईम लागेल आम्हाला थोडासा, तर दिवसभर संध्याकाळ होईन आम्हाला येवाले, तर तू घरी थांबतो.
हम्म, असं आहे काय आता बाई? मग कुलदेवीच्या मंदिरात जा आणि तिथं दर्शन गिर्शन घेवाले टाइमच लागन, पुरा दिवसच जाईल. हो म्हणून म्हणतो घरी थांब तू आजच्या दिवस, दुकानात नको जाऊ. हाय मदन गेला तो, तू थांब घरी, घरावर लक्ष ठेव चांगल्यानं. हं? बरं ठीक आहे ना, ठीक आहे आता बाई, ठीक आहे. मग आता जा, मग मी बरोबर लक्ष ठेवतो घरावर. जा, हाय मी घरी. मोहन बिंदू चला पहिले दवाखान्यात दाखवून देऊ इले, दवा गिवा पाजून देऊ तिथंच दवाखान्यात, आणि मग आपल्या तिकडे कुलदेवी मंदिरात चाललो जाऊ. आणि मोहन आपली मोठी गाडी घेऊन घे. हां, सावली सावलीनं जाणं होते, सावली सावलीनं येणं होते. हं?
ठीक आहे आई, मग चालेल.
हे बाय ललिता, तू यावर जबाबदारी टाकली मी आता घराची. हं? तू आई एकटी घरी, लक्ष ठेवजो. तुम्ही काही फिकर नको करा आता बाई, मी हाव मी हाव ना घरी, मी सगळं सांभाळून घेतो. मी मी ठेवतो लक्ष, काही फिकर नको करा. या तुम्ही आरामानं जा, दवाखान्यात जा, मंदिरात जा, दर्शन करून आरामानं या. इकडची काही चिंता करू नका तुम्ही, मी हाव घरी. बस तर बापा ठीक आहे. मेरा नाम है ललिता, मैं हूँ मालन बेली, चली आई हूँ मैं बीकानेर से. <laughs> एकटी घरी आहे आज मी. आज तर मस्त मजा करतो आता घरी, कोणी नाही घरी, एकटी मी घरी. हा एकटी मी घराची मालकीन. मस्त माया अहो, मस्त मा जीन्स गी घालतो, मस्त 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 मजा करतो. ऑनलाईन जेवण मागून घेतो घरी, स्वयंपाक बी करायला लागणार. <laughs> जेवला मजा आहे मजा. आज दिवसभर एन्जॉय करून घेतो मस्त. <laughs> पंछी बनू उड़ती फिरू मस्त गगन में, आज मैं आजाद हुए चुन दुनिया के चमन से. <laughs> चलो धैर्य भी झोपला आहे, धैर्याचा बाप बी गेला दुकानात आणि सगळे गेले मंदिरात. माहीच मजा एकटी घरामध्ये. धैर्याचे बाबा आले म्हणजे त्याला सरप्राईजच देतो मस्त, जीन्स घालून मस्त चष्मा गिस्मा लावून, हा, मजा आहे मजा मस्त. आज एन्जॉयच करतो, फुल एन्जॉय आज घरी मस्त, काही टेन्शन नाही, काही फिकर नाही. मैं हूँ रानी यहाँ की, मैं हूँ रानी, मैं हूँ रानी रानी. मस्त झोपला व माय मा बाबू, मस्त जेवते ना, मस्त झोपते, जराही टेन्शन नाही मा बाबूचं, टेन्शनच नाही देत म्हणे. जे एक पोरी आहे बापा ते बिंदुताईची, निरा ताप येईन हे येईन, निरा घन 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 चिडचिड चायले काची. मा बाबा मस्त आहे बापा, मस्त खावायला दिलं तर प्लेट भर खाऊन घेते, मस्त टर्र मर झोपून जाते. माचवानी आहे, फिकरच नाही दुनियाची. <laughs> झोप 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 झोप, मस्त झोप, अन्न नजर नाही लागे बापा मा पोराले. झोप हा, एन्जॉय करू दे मस्त आता आईले आईले बाबाले मस्त एन्जॉय एन्जॉय टू पार्टी. घरी कोणी नाही, मज्जा ही मज्जा. आता मस्त पहिले जीन्स घी घालतो, तयारी करतो, तोपर्यंत मस्त मग जेवण बी येते आणि मग धैर्याचे बाबा बी येते, त्याला तर सरप्राईज देतो आज मस्त जीन्स घी चष्मा गिस्मा लावून मस्त.
समोताबाई, अ समोताबाई, समोताबाई व अ समोताबाई कुठं गेली व? ललिता, बिंदू?
ओ my, हे काय आली गड्या आता अजून? काढ ललिता, काढ पटकन हे पॅन्ट साडी नेस पटकन, नेस पटकन साडी नेस पटकन बापा साडी. हिनं अशा पॅन्टा गिंटात पाहिलं ना मध्ये, हे मा सासू जवळ सांगल्याशिवाय सोडत नाही आणि माई सासू मला काढल्याशिवाय सोडत नाही. मग
हाय का नाही हाय गड्या घरी? अंदर कशी जाऊ एकदम दरकन असं न एवढे एकखट्टे घरी बाहेर जातीन का कुठं? हा ललिता तर असन, बिंदू तर बिंदू, ललिता नसन बिंदू तर असन. बिंदू बिंदू, समोताबाई तर कुठं जात नाही गड्या. समोताबाई, समोताबाई, बिंदू
आले आले बापा आले. कायले आली तर ये घरी आता अजून. मा सासून तर नाही सांगून ठेवलं इले का लक्ष ठेवजो ललितावर म्हणून, घरावर लक्ष ठेवजो, जाऊन पाहत राहायचो. मा सासूनच सांगितलं असं, माझ्या सासूले मायावर बी विश्वास नाही.
ललिता एवढा टाइम लागते काय व घरातून बाहेर येवाले? बिंदू तुझी सासू कुठं आहे सगळे? किती आवाज देऊन राहिली बापा मी? हं?
<laughs> ते आ, मंजुळा काकू, आ, माई सासू न बिंदुताई घरी नाही आहे, कोणी घरी नाही, मी एकटीच घरी आहे. ते गेले आपल्या कुलदेवीच्या मंदिरात गेले परीले घेऊन. तिले ताप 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 येत राहते, नुसतं चिडचिड करत राहते, तिथे घेऊन गेले ते. तर म- कोणी नाही घरी आणि मी संडास साफ करत होती म- म- म्हणून मला उशीर लागला येवाले. बोला ना, काय काम होतं तुम्हाला?
असं असं तिकडे गेले का? एकटीच आहे काय तू घरी? हं. काहून चिडचिड करते? बरोबर ध्यान नाही ठेवत काय ते बिंदू? तिला समजत नाही का लेकरा लेकराले कसं पाहा लागते, काय पाहा लागते?
काय माहीत बापा मंजुळा काकू, मापेक्षा शिकली सवरली आहे ते, मापेक्षा सगळं समजते तिले ना. तिची पोरगी काहून चिडचिड करते का निरा ताप येत राहते. हर आता पंधरा दिवस झाले नाही तर तिला ताप न सर्दी खोकला झाला होता, दवाई देऊन आणलं. आता अजून तिच्यापेक्षा तर मा पोरग मी अनपड, तिच्यापेक्षा सातवी पास. हा मा पोरग कडक आहे मस्त, खाते पेते हा मस्त टल्ल मग झोपला आहे मस्त. मी घराची पुऱ्या साफसफाई करून राहिली तरी टेन्शन नाही मला. काय माहीत कशी करते आणि काय करते ते बापा.
साडीच्या खाली काय घातली होतो ना? परकर सारखं तर वाटून नाही राहिलं, अलगच वाटून राहिलं बापा. काय घातली?
का- काय नाही ना, काय नाही मंजुळा काकू, काय नाही, परकर परकर वय, परकरच घालत असते ना साडीच्या खाली, परकर वय परकर, काय नाही वय.
नाही वरता वरताच दिसून राहिली तुझी साडी म्हणून म्हणतो बापा. पाय दुखते का तुझे? पट्टा बांधला का पायाला?
आ, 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 ओ, मंजुळा काकू, आ, मंजुळा काकू भल्ले पाय दुखते माये. काय काय करू, घरचं करून दुकानात जावं लागते, दुकानाचा माल विका लागते, काय काय करू मी. आणि बिंदुताई लेकरा कोणी लेकरू नाही सांभाळणं होत त्याच्याकडून, भल्ला पाय दुखते. आ
असं काय बामगिम लाव बापा पायाले, लाव बामगिम, बसून जाईन.
हो हो मंजुळा काकू, चला ना अंदर चला, चहा घी बनवतो, चला ना.
नाही आता नाही येत मी अंदर आता. समताबाई नाही आता मी अंदर येऊन काय करू? नाही चालली मी, तू बामगिम लावून घे पायाले.
हो मंजुळा काकू लावतो बापा. गेली फालतूचा चौकशा करते, फालतूच्या टाइमपास केला माया. हे येते ना आता जेवाले ना.
अ, पाणी देतो ललिता.
ओह आ गए मेरे राजा जी. हाँ लाती हूँ पानी जी, हाँ लाती हूँ पानी मेरे राजा जी. ला, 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 ला.
ललिता आई नाही, आई तर मंदिरात गेली कडे दवाखान्यात. ललिता काय करून राहिली माझ्या बिन बायको?
हाँ जी राजा जी, देती हूँ ना आपको पानी. कितना उतावले हो तो जा रही हो, देती हूँ ना.
को- कोण कोण होय? ललिता कुठे आहे? ललिता अ, बाई तुम्ही कोण होय? ललिता कुठं गेली?
मला नाही ओळखत काय हो काय तर आता ललिता होय मी.
ललिता तू पागल झाली का मग बिन बायको? हे काय हे काय घातली, काय अवतार केला हे चष्मा गिस्मा काय होय? आई आली म्हणजे अ, बोलून ना तुझ्या संग मला बी हं, काहून तू सुखातला जीव दुखात टाकायला पाहिजे, काहून बोलणे खातं मग म्हणतो बोलते आई बोलते आई. हा अशी करतो तू म्हणून बोलते मग मग आई तुले. काढी चुपचाप आपली साडी घाल आणि मला जेवायचं दे.
अहो नाही येत ना, आताच नाही येत आता बाई, आता टाइम आहे आता बाई देवाले. दिवसभर आपण घरी दोघं आणि आपला एक लाडाचा पिल्लू झोपला आहे तो, आपणच आहो फक्त घरी. आता
अरे पण तुला कोणी सांगितलं दिवसभर लागून काय? गाडीनं गेला ना दादा, गाडीनं गेले ना दवाखान्यात जाते भरकन मंदिरात जातील, दर्शन घेऊन घरी येतील.
जवळच्या मंदिरात नाही गेले ना हो, कुलदेवीच्या मंदिरात गेले आपल्या वाल्या दूरच्या. त्याला संध्याकाळ होईन येवाले, हो येवाले संध्याकाळच होती त्या इथे आठ नऊ वाजन, तोपर्यंत आपण मस्त मजा करू, एन्जॉय करू एक दिवस.
तू पागल झाली का ललिता? अशी भयाडल्यासारखी बोलून राहिली. आणि जेव्हा जेव्हा जीव दे मला दुकानात जाऊ दे. झालं ना, केलं ना एन्जॉय, तिकडे गेलते ना तिकडे, झालं ना?
काय हो असे करता तुम्ही धैर्याचे बाबा. एखाद दिवशी तर भेटते असा वेळ आपल्याला घरी एकट्यामध्ये. मग कधी घरी एकटं राहतो काय, सगळे कोणी ना कोणी राहतेच ना घरी, आतेबाई राहते, बिंदुताई राहते. आजचा तर दिवस भेटला आपल्याला एकटं घरी राहायचा. हं? तर मस्त एन्जॉय करून घ्या ना फुल डे. आज आता त्या आहे ना बल्लीले बोलावून घ्या दुकानात, तो राहीन दुकानात, तुम्ही घरीच राहा, आपण दोघं घरीच राहू राजा राणी.
ललिता तू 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 एखाद्या दिवशी खरंच चांगलीच फसवतो मला तुझ्याबरोबर.
काही नाही होत ना हो, आपल्या घरी जाऊ ना आपण, का दुसऱ्याच्या घरी हाव का फसवून म्हणता तुम्ही. घेऊ नका एवढे, काही नाही होत. बल्लीले फोन करून द्या आणि त्याला दुकानात बोलावून घ्या, तुम्ही घरीच राहा.
काय करू ललिता तू, काय करू?
माय काय करता हो तुम्ही, माय काही नको करा, एन्जॉय करा फक्त, enjoy for the day, for the day. <laughs> हा एन्जॉय है ना, करा फोन करा, फोन करा त्याला बोलावून घ्या आपण मस्त. हं
ठीक आहे करून मी आता दुकान बंद आहे, जेवायचं वाढ जेवण घेऊ.
येतेच आता जेवाचं ऑर्डर केलं मी, येते आता.
हा जेवाचं जेवण येते आपल्या पायानं येते, कुठून येते? तुझ्या आई तुझ्या आई आणून देऊन राहिली का? तुझे बाबा आई बाबा आणून देऊन राहिले का जेवण? हा
उठ माय आई बाबा काय आणतील वा, काहीतरी बोलता.
मग मग कोण आणून राहिलं जेवण? तर कुठून? घरी नाही बनवलं का तुला?
नाही म्हटलं दोघांसाठी काय जेवण बनवू, बाहेरून ऑर्डर केलं मी. येते आता जेवण करू मस्त आणि मग मजा करू मस्त. हं?
अजून एक खर्च तुला माहीत तरी आहे का बाहेर जेवणाचा खर्च किती राहते? हा, घरी बनवती ना चांगली भाजी, भाजीपाला आहे घरी, भाजी पोळी वरण भात बनवतीन साजरं घरी.
काय खर्च खर्च करता हो? एवढं कमावता तर थोडंसं खर्च बी झालं तर काय होते? आपल्यासाठीच खर्च करून राहिली ना मी. आता सकाळी नाश्ता गिस्ता झाला आणि सगळे चालले गेले, मी काय स्वयंपाक करत बसू का मग? आपण आपल्या जीवानं खर्च करतो का नाही तर आपल्या जीवावर थोडासा खर्च बी करावा लागते. एकदम पैसा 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 केल्यानं काय होते? जीव काय आज आहे ना उद्या नाही. हं?
वा रे वा बायको, अशी बायको भेटली ना ललिता तर गेलं म्हणून डुबलं म्हणून समज. हं? धेरेच्या इलाज आले पैसे नव्हते, दादाना दिले. हं? दिले का नाही दादाना? मग अशा कामासाठी बचत करून ठेवा ठेवा लागते. कमाई केली का उडवली, हा कमाई करतो म्हणून खर्च करतो असं करावं लागते का?
आहे ना हो भाऊजी, आहे ना. मग काय टेन्शन करत घेता तुम्ही, चिंता काय करता? आहे ना भाऊजी. तर आपल्या दुकानापेक्षा वावरातलं किती येते मग? आपल्या दुकानात तर काहीच नाही. वावरामध्ये कितीचा माल कितीचा माल खपते, कितीचे संत्र खपते, हं? बघायत काढतच राहते. मग भाऊजी काय एकटे करते काय? मामाजी बी करू लागते. मग मामाजीच्या मेहनतीमध्ये तुमचा बी अधिकार आहे, फक्त भाऊ भाऊजीचा एकट्याचा नाही काय. मग दिले पैसे तर काय उपकार केला काय? मामाजीचे समजून झाले मग तुमच्या बाबाचे होय.
हो बट हे बरोबर आहे, बाबा तर करू लागते. मग बाबाच्या संपत्ती तर आमचा तिघाचाही बरोबरचा हक्क आहे. हम्म, ठीक आहे मग आता काय म्हणून म्हणू तुले बी काय बोलू. हम्म, पापड गिपड तळ ना मग.
त्याच्यातच येते ना हो, पापड गिपड सगळं येते त्याच्यातच, तुम्ही चिंता नका करू. आता येते मस्त जेवण करू आणि मग मस्त आराम करू, टी व्ही पाहू, मस्त रोमॅन्टिक पिक्चर पाहू आज टी व्हीवर.
हो रोमॅन्टिक वाली दे पाणी दे.
लीजिए मेरे राजा जी, पानी लीजिए और पीजिए.
काय ललिता काय करा तुझ, <laughs> जराही नाही सुधरत तू.
हिचा ताप तर वाढूनच वाढून राहिला आता बाई, कमी होऊनच नाही राहिला. तरी घरून दवा देऊन आणली होती मी. हम्म, ते दवा जुनी झाली, आता इथून नवीन दवा भेटन ना तेव्हा तिचा ताप उतरन. थांब आता लागनच आता नंबर आपला. मोहन विचार नाही इले किती टाईम आहे म्हणा अजून नंबरले. तिचा ताप उतरून नाही राहिला, वाढून राहिला ना अजून तिचा परीचा ताप. विचार सिस्टरले विचार किती टाईम आहे म्हणा अजून म्हणा.
ठीक आहे विचारतो. मॅडम किती नंबर आहे अजून, किती वेळ आहे? आले का साहेब, आले का? आहे का? पोरीचा ताप वाढूनच वाढून राहिला म्हणून म्हणतो, लवकर लावा नंबर लवकर.
पंधरा वीस मिनिट लागतेच तुमचा नंबर.
अजून पंधरा मिनिट म्हणते आई.
तुम्ही बसा ना, तुम्ही काकू ताई मुलीला घेऊन बसा ना तुम्ही, तिकडे बेंच आहे ना, बसा तिकडे, लागतेच नंबर. मी आवाजच देते मग नंबर लागला की. नाही नाही बाई, आम्ही इथंच उभा आहो, इथंच उभा आहे. पंधराच मिनिट आहे ना, तिकडे बसन तर तुझा आवाज नाही येणार. इथंच उभा आहो आम्ही. हो लाव लवकर नंबर.
सिस्टर
हो बोला.
नंबर नंबर पहा, राहुल रस्तोगी.
राहुल रस्तोगी, हो हो जा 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 तुम्ही आज जा.
Thank you sister, thank you.
आहेच तुमचा नंबर, जा. भाऊ थांबा.
काऊन मावशी काय झालं?
हो बाई, ओय आम्ही इथं दोन घंट्यापासून उभा आहो इथं. पंधरा मिनिट पंधरा मिनिट करू करू आम्हाला इथं उभं ठेवून राहिली. तो भाऊ आला आणि त्याचा नंबरही लावली.
त्यानं पहिलेच नंबर लावून ठेवला होता. काल रात्री काल संध्याकाळीपासूनच त्यानं नंबर लावला होता, त्याचा नंबरच होता आता.
असं मोठी हुशार आहे हो बाई तू. हा, त्यानं कालपासून घरूनच नंबर लावला, आल्याबरोबर त्याला धाडली डॉक्टरजवळ. आम्ही इथं दोन घंट्यापासून उभा आहो, पोरीचा ताप वाढून राहिला. हा, त्याचं काही नाही काय, आमचं इथं उपस्थित राहण्याचं काही महत्व नाही काय, घरूनच नंबर लावण्याचं महत्व आहे काय? हं? पैसे दिले का त्यानं नंबर लावायचे?
काकू हे बघा, ते घरूनच काल त्यांना ज्यांना आज यायचं राहते ते आदल्या दिवशी नंबर लावतात. तुम्ही तुम्ही का नाही लावला मग आदल्या दिवशी नंबर? तुम्हालाही पाठवलं असतं.
असं लेकरू किती बिमार असलं हा तरी इथं बसवशील काय दोन घंट्यापासून? त्याचा ताप वाढून राहिला, लेकरू लहानसा आहे आणि ते एवढं मोठं लेकरू सादरत दिसून राहिलं आणि त्याला जाय म्हणून राहिली. बोला बोला त्या डॉक्टरले काय म्हणते बोला, बोलतो त्या डॉक्टर संग. मीच चालली नाही त्या डॉक्टर संगत बोलतो डायरेक्ट.
अ काकू काकू थांबा, काहून नोकरीवर लात मारता बापा माया?
मग लाव मा नंबर, आता आत्ता सांगतो डॉक्टरले तर तू नोकरीवरच काढते तुले.
बरं बरं बा बरं ठीक आहे भाऊ, तुम्ही जरासं पंधरा मिनिट थांबून जा. तुमच्या मुलाला जास्त ताप नाही, यांची मुलगी ताप वाढत आहे तिचा. आता जरा पंधरा मिनिट थांबता का, यांना जाऊ द्या.
ठीक आहे ठीक आहे, थांबतो मी. मग असं सांगायला पाहिजे ना तुम्ही, काही फायदाच नाही मग कालपासून नंबर लावून ठेवल्याचा.
भाऊ तुम्ही घरूनच नंबर लावला, आरामानं आले तुम्ही, आम्ही तात्काळ आलो इथं. कालपासून नंबर कसा लावला? काल आमच्या पोरीले मनात काहीच नव्हतं, सकाळी उठून तिले ताप चढला, सकाळीपासून लढून राहिली ती. हां, आम्ही तात्काळ आलो, दोन घंटे झाले इथं नंबरात उभा आहो आणि अजून तुम्ही आल्या बरोबर तुम्हाला धाडून राहिली, तुमच्या पोराला जास्त तापही नाही ना. माणसाच्या उपस्थितीचं काही महत्व नाही काय? दोन घंट्यापासून आम्ही इथं उभा होतो.
जा जा बा जा, चालले जा जा, थांबतो आम्ही पंधरा वीस मिनिट.
मग चल मोहन, बिंदू चल.
बसा भाऊ तुम्ही बेंचवर, पंधरा मिनिटानं तुम्ही चालले जा, ते आले का?
चला ठीक आहे, लहान पोरगी होती म्हणून मी मानलो, नाही तर पहिले नंबर लावलो होतो मी कालपासून. मी मानलो नसतो, मीच गेलो असतो डॉक्टरपाशी. पण महापोरगं जरासं चांगलं आहे आणि त्याची पोरीले ताप आहे, लहान आहे त्याची पोरगी, म्हणून मी जाऊ दिलो.
Thank you भाऊ, thank you. तुम्ही जाऊ दिलं नाही तर आता डॉक्टर पाशी गेलं असतं ना हे प्रकरण तर खरंच माझी नोकरीच गेली असती. आता आदल्या दिवशीपासून नंबर घेणंच बंद करावं लागेल, इथं आल्यावरच नंबर लिहा असंच करावं लागेल, नाही तर असं रोजचे टंटे भांडणं होते.